राज्यात उन्हाचा तडाखा वाढला, तापमानाचा पारा 41 अंशांवर, नागरिकांचे उन्हामुळे हाल. महाराष्ट्रात पाणीबाणीची शक्यता, धरणांमध्ये केवळ 40%च पाणीसाठा, नागरिकांना पाणी सांभाळून वापरण्याचं आवाहन. मुंबईच्या धरणात केवळ 32% पाणी, फक्त 2 महिने पुरेल एवढाच पाणीसाठा, नागरिकांना पाणी सांभाळून वापरण्याचं आवाहन. मालेगाव मनमाडसह नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात उष्णतेची लाट, तापमानात मोठी वाढ. कोकणातील 105 गावांचा होणार विकास, MSRDC कडून 13 विकास केंद्र विकसित केली जाणार. धाराशिवमध्ये अवकाळीनं मोठ्या प्रमाणात नुकसान, कांद्याला अनुदान मिळत नसल्यानं शेतकरी आर्थिक संकटात. मेट्रो 3 साठी केली होती वृक्षतोड, 257 पैकी 119 झाडांचंच पुनर्रोपण होणार, झाडांचं जिओ टॅगिंग 4 महिन्यात करण्याचं आश्वासन. नीटच्या दिवशी होणारी CET परीक्षा रद्द, लवकरच नवी तारीख होणार जाहीर. बच्चू कडू महायुतीतच राहतील, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री त्यांची नाराजी दूर करतील, मंत्री गुलाबराव पाटलांनी व्यक्त केला विश्वास. बदलापूरमध्ये 9 वर्षीय मुलाचं अपहरण करून हत्या, दोघांना अटक तर 4 जण पोलिसांच्या ताब्यात. उन्हाळी सुट्ट्यांसाठी धाराशिवमधून अतिरिक्त 40 बस, मुंबई पुण्यासाठी सोडल्या ज्यादा बसेस. कल्याण डोंबिवली पालिकेकडून 4 मजली इमारत जमीनदोस्त, अनधिकृत इमारतींवर पालिकेची कारवाई. बीडमध्ये 2 लाखांच्या मागणीसाठी गर्भवतीचा छळ, रक्तस्राव झाल्यानं केला गर्भपात, पीडितेच्या सासू, दीर आणि पतीवर गुन्हा दाखल. नांदेडमध्ये सर्व्हिसिंग सेंटरला भीषण आग, 2 कारसह लाखोंचं साहित्य जळून खाक. हापूसच्या नावाखाली केरळचा आंबा विक्री, ग्राहकांना सावध राहण्याचं आवाहन. रोहित शर्माची मुंबई इंडियन्स आणि कुटुंबासोबत जोरदार धुळवड, फोटो आणि व्हिडिओंना चाहत्यांची पसंती. आलिया भट्टनं शेजाऱ्यांसोबत लुटला धुळवडीचा आनंद, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल.